हनुमान जयंती म्हणजे हिंदू देवता हनुमान यांचा जन्मदिवस. हनुमान हे रामाचे भक्त, रामाचे स्वामीनिष्ठ सेवक, महान बलशाही. त्यांनी भीमाचे गर्भहरण केल्याची कथा प्रसिद्ध आहे. भारतीय युद्धात अर्जुनाच्या रथावर बसून त्यांनी निशाण सांभाळले आणि अर्जुनाला विजय मिळवून दिला. हनुमान हे सप्त चिरंजीवांपैकी एक होय. हनुमंतांचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी झाला. प्रत्येक गावात मारुतीचे देऊळ असते. मारुतीच्या देवळात हनुमान जयंती कथा, कीर्तन, भजन यांनी साजरी करतात. वानरगणांचा मुख्य केसरी आणि त्याची पत्नी अंजनी यांचा हनुमान हा पुत्र आहे अशी हिंदू धर्मातील प्रचलित धारणा आहे. हनुमान हे श्रीरामांचे निस्सीम भक्त असल्याच्या कथा वाल्मिकी रामायणात आढळतात. भारतात रामकथा प्रसिद्ध असून हनुमानाची भक्ती ही सुद्धा प्रसिद्ध पावलेली आहे. महाराष्ट्र राज्यात सामान्यपणे शनिवार तर उर्वरित भारतात शनिवार आणि मंगळवार हे मारुतीच्या पूजेचे वार मानले जातात. या दिवशी मारुतीला शेंदूर, तेल तसेच रुईची फुले आणि पाने अर्पण करण्याची प्रथा आहे. मारुतीला नारळ फोडण्याची रूढीही पूर्वापार चालत आलेली आहे. उत्तर भारतात सुद्धा हनुमानाची उपासना प्रसिद्ध आहे. तुलसीदास विरचित हनुमान चालिसा उत्तर भारतात विशेष लोकप्रिय आहे. रामदास स्वामी यांनी रचलेले भीमरूपी महारुद्रा हे मारुती स्तोत्र महाराष्ट्रात उपासनेचे मुख्य स्तोत्र मानले जाते. मारुती रायाचा जन्म चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयावेळी झाला. त्या दिवशी मंगळवार होता आणि आजही योगायोगाने मंगळवार आहे. पवनसूत हनुमान की जय, बोला बजरंग बली की जय, श्री महारुद्र हनुमान की जय, राम भक्त बलशाही श्री हनुमान की जय. या निमित्ताने राम भक्त हनुमंताचा जय जयकार करूया.
जन्मताच उड्डाण करुनिया, जन्मताच उड्डाण करुनिया, गिळू पाय कविता. जय जयकार तुझा हनुमंता, जय जयकार तुझा हनुमंता. जन्मताच उड्डाण करुनिया, जन्मताच उड्डाण करुनिया, गिळू पाय सविता. जय जयकार तुझा हनुमंता, जय जयकार तुझा हनुमंता. मूर्तिमंत भक्तीचा पुतळा कवी कुळी जन्मला, श्रीरामाच्या चरणी जयाला नित्य वास लाभला. मूर्तिमंत चा पुतळा कपी कुळी जन्मला. श्रीरामाच्या चरणी जयाला नित्य वास लाभला. ईशपदाला जाईल भक्त, ईशपदाला जाईल भक्त, नाम तुझे जपता. जय जयकार तुझा हनुमंता, जय जयकार तुझा हनुमंता. मोतियात प्रभु राम शोधिता सीता हसे त्याला. निज हृदयीचा राम दाविता काही आश्चर्याला. मोतियात प्रभु राम शोधिता सीता हसे त्याला. निज हृदयीचा राम दाविता काही आश्चर्याला. भूत पिशाच पळून जाई, भूत पिशाच पळून जाई, नाम तुझे घेता. जय जयकार तुझा हनुमंता, जय जयकार तुझा हनुमंता. जाळ पाहुनी लक्ष्मणास श्रीराम गहिवरला. पाहुनिया ते त्वरित जयाने द्रोणागिरी घालिला. जाळ पाहुनी लक्ष्मणास श्रीराम गहिवरला. पाहुनिया ते त्वरित जयाने द्रोणागिरी घालिला. एकनिष्ठ त्या राम सेवका, एकनिष्ठ त्या राम सेवका, चरणी वंदिता. जय जयकार तुझा हनुमंता, जय जयकार तुझा हनुमंता. देवा संगे पूजितात तो भक्त असे आगळा. राम भक्त हनुमान माझिया हृदया तरी बैसला. देवा संगे पूजितात तो भक्त असे आगळा. राम भक्त हनुमान माझिया हृदया तरी बैसला. रुई पत्री अन सेंदूर तुझिया, रुई पत्री अन सेंदूर तुझिया, साठी अर्पिता. जय जयकार तुझा हनुमंता, जय जयकार तुझा हनुमंता, जय जयकार तुझा हनुमंता. जन्म जन्मताच उड्डाण करुनिया, जन्मताच उड्डाण करुनिया, निरूप आहे कविता. जय जयकार तुझा हनुमंता, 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 जय जयकार तुझा हनुमंता.